बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये सारसबागेत दणक्यात गणेश पूजन सुरू झालेलं आहे. सारसबागेत मुसलमानांच्या घुसखोरीचा सामूहिक निषेध केला गेलाय. सारसबागेमध्ये गणेश पूजनाला सुरुवात झालेली आहे. दणक्यात गणेश पूजन केलं गेलंय. सारसबागेत मुसलमानांच्या घुसखोरीला सामूहिक हा निषेध केलेला आहे. घुसखोरीचा हा सामूहिक निषेध केला आहे. पुण्यात शेकडो हिंदू सारसबागेत एकवटलेले आहेत. पुण्यामध्ये मुसलमानांकडून आक्षेपार्ह वक्तव्य सुरू होतं. त्यानंतर या ठिकाणी एका तरुणानं गणेश पूजन केलं होतं. त्यानंतर या तरुणावरती गुन्हा दाखल झाला होता. मात्र आता ही दृश्य आपण पाहतोय सारसबागेत या ठिकाणी मुसलमानांच्या विरोधामध्ये हे गणेश पूजन सुरू आहे. हिंदू हे एकवटलेत. तर सारसबागेमध्ये मुसलमानांकडून आक्षेपार्ह कृत्य सुरू होतं. त्यानंतर एका विद्यार्थ्यानं या ठिकाणी गणेश पूजन केलं होतं, शिववंदना सुद्धा घेतली होती. त्यानंतर या तरुणावर, या विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर सारसबागेमध्ये गणेश पूजन केलं जातंय. सारसबागेत मुसलमानांच्या घुसखोरीचा सामूहिक निषेध केला जातोय. पुण्यात शेकडो हिंदू हे सारसबागेमध्ये एकवटलेत. तर मागील काही दिवसांपासून, शुक्रवारपासून पुण्यातील सारसबागेत मुसलमानांच्या घुसखोरीचा मुद्दा सर्वत्र चर्चेचा मुद्दा बनला होता. त्यातच सारसबागेत असलेल्या गणपती मंदिरामध्ये शिववंदना आणि गणेश पूजन केल्याच्या कारणानं वातावरण हे कलुषित करण्याचा आरोप करत संग्राम ढोले या तरुणावर Pune पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानं पुणेकर संतापले. या निमित्तानं संध्याकाळच्या सुमारास मोठ्या संख्येनं पुण्यातील हिंदू हे एकत्रित येत त्यांनी सारसबागेतील गैरप्रकार थांबवण्यासाठी आंदोलन केलं. यामध्ये राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी, भाजपा शहराध्यक्ष धीरज घाटे, समस्त हिंदू आघाडीचे मिलिंद एकबोटे यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. ही दोन दृश्य आपण पाहतोय. सारसबागेत एकीकडे गणेश पूजन सुरू आहे तर दुसरीकडे मुसलमानांच्या कृत्याचा निषेध केला जातोय. तर या प्रकरणी राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी काय म्हणालेले आहेत पाहूयात.
परत प्रकार घडतात. इथे गणपतीचं मंदिर आमचं श्रद्धास्थान आहे. सिद्धिविनायकाला अनेक जण या ठिकाणी येतात आणि इथे मांसाहार चालतो. मांसाहार आपापल्या घरी करा. बागेमध्ये तुम्ही येता, तळ्यातला गणपती आपण म्हणतो, तळ्यामध्ये मांसाहाराचे हात धुतात, खरकटं टाकलं जातं. हे अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि हे खपवून घेतलं जाणार नाही.
कोण करतायत हे प्रकार, काय उघडकीस आले?
जे कोणी करत असतील त्याचा तपास पोलिसांनी करावा. पोलिसांनी या ठिकाणी काही आचारसंहिता घालून द्यावी. महानगरपालिकेला पण आम्ही आवाहन करणार आहोत. हे आमचं श्रद्धास्थान आहे. श्रीमंत माधवराव पेशवे यांनी स्थापन केलेला हा तळ्यातला गणपती आहे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती इथे होईल, अन्य कुठली गोष्ट या ठिकाणी होणार नाही.
आपण स्वतः याचा पाठपुरावा.